हे आहेत प्रकाश कुटे. बघा, हे कॅलेंडर विकतायत आणि हे लक्षात घ्या, यांच्याकडे दृष्टी नाही आपण असं म्हणू शकतो, पण उद्योगाची दृष्टी आहे आणि छानपैकी कसं व्यवस्थित ठेवलेलं आहे. आणि मला सांगा प्रकाशजी, आपली मराठी मुलं सांगतात की उद्योगधंदा करायला आम्हाला लाज वाटते किंवा स्कोप नाही आहे असं तसं. आता तुम्हाला तरी बघा परमेश्वराने एका बाजूने क थोडासा अन्याय केल्यासारखं वाटतं, पण तुम्ही याही परिस्थितीमध्ये तुम्ही अंध असूनसुद्धा आपण छानपैकी इथे व्यवसाय करता. आणि हे मला सांगा, कसं तुम्हाला कळतं की कुठलं कॅलेंडर घेतलं आहे आणि किती रुपयाला आहे ते, आणि सगळ्या प्रकारची सगळ्या भाषेतली कॅलेंडर तुमच्याकडे मिळतात, सांगा.
नाही, महत्त्वाचं कसं आहे सर, मी मराठी जे कॅलेंडर आहे ते हातात पकडतो आणि इतर भाषिक जे आहे ते खाली बरोबर समजा तमिळ असेल, त्याच्यानंतर कन्नड असेल, तेलुगू असेल.
हां, ओके, हं.
असं समजा मला एक जे दहा कॅलेंडर मी आणले, मी श दोन दोन तीन तीन आणतो.
हां
इतर भाषिक जे आहे ते थोडे थोडे कॅलेंडर आणतो.
हां
पहिले समजा कन्नड लावले, त्याच्यानंतर तमिळ, त्याच्यानंतर तेलुगू, हा क्रम मी लक्षात ठेवतो आणि कोणतं कॅलेंडर गेले हे मला लक्षात ठेवणं आवश्यक असतं आणि त्या त्याप्रमाणे मी बरोबर लावतो.
हं. हां
आणि त्याच्यानंतर आनंदी वास्तू जे आहे, हे जे कॅलेंडर आहे, हे एक मिनिट हा, हे आता हे जे हा स्पर्शावर हे आनंदी वास्तू आहे, हे आंबेडकरांचं आहे म्हणजे पंचशील, हे भाग्योदय, मराठी वेगळे लावतो.
हं. हां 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 म्हणजे तुम्हाला स्पर्शवरनं कळतं की हे आनंदी वास्तू आहे, हे पंचशील आहे. हां, हो, हां
परत इकडे मिजान कॅलेंडर आहे, इकडे ऑफिस कॅलेंडर आहे.
हां हां
हे म्हणजे ते एक काही थोडं स्पर्शावरूनही लक्षात येतं आणि आणताना ते तशा पद्धतीने लावतो बरोबर.
हां हां. मित्रांनो, उद्योग उद्योजक होण्यासाठी तुम्हाला डोळेच असले पाहिजे असं नाही, तुमच्याकडे नजर असली पाहिजे आणि ती नजर आता प्रकाश कुटेंनी आपल्याला दाखवली आहे. एक अंध व्यक्तीसुद्धा अशा प्रकारे मराठी, हिंदी, इंग्रजी, त्याच्यानंतर तेलुगू, तमिळ, उर्दू एवढ्या प्रकारची कॅलेंडर विकून वेगवेगळ्या प्रकारच्या भाषेतील कॅलेंडर विकतात. तुम्हाला समोरच्यानी ही वस्तू घेतलेली आहे त्याची किंमत कशी कळते?
नाही, मुळात आता मला समजा महालक्ष्मीचं माहीतच आहे की साठ रुपयाला आहे, कालनिर्णय पासष्टला आहे, आनंदी वास्तू पासष्टला आहे, किंवा जे आपले कार कॅलेंडर आहे ते चाळीसला आहे, हे रेट माहीतच आहे फिक्समध्ये.
हां हां ओके,
आणि हातात घेतल्यानंतर कॅलेंडर एखाद्याने दाखवल्यानंतर माझ्या लक्षात येतं कालनिर्णय महालक्ष्मी हे स्पर्शावरून लक्षात येतं, किंवा मोठे जे ऑफिस कॅलेंडर आहे किंवा कार कॅलेंडर आहे, पुणे डायरी आहे, ते हातात घेतल्यानंतर ते स्पर्शावरून मला लक्षात येतं.
हां हां
किंवा तिथे इथे समोर पंचांग ठेवलेलं आहे, ते हातात घेतल्यानंतर मला ते लक्षात येतं आणि ते रेट मी बरोबर सांगतो.
हां म्हणजे त्याची लांबी, रुंदी, जाडी याच्यावरनं तुम्ही स्पर्शावरनं तुम्ही अंदाजे घेता की ही वस्तू काय आहे आणि याची किंमत किती आहे, तोंडपाठ सगळे.
हो हो हां हो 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 हो.
मराठी मुलांनी याच्यातून प्रभ मला वाटतं शिकलं पाहिजे की वस्तू कितीची आहे, कशी आहे आणि कुठं विकायची, हे तुम्हाला नीट कळलं तर मला वाटतं मग तुमची पाटीलकी, देशमुखी किंवा तुमचे आईवडील किती श्रीमंत होते, आजोबा किती जागीरदार होते, ह्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून हे बघा कशा प्रकारे छानपैकी प्रकाश कुटे दर आणि दरवर्षी हा व्यवसाय करतात. एरवी तुम्ही काय व्यवसाय करता?
सर, मी गेल्या पंचवीस वर्षापासून आपले भक्तिशक्ती उद्यान या ठिकाणी पॉपकॉर्न, बॉबी, वेपर्स वगैरे हे संध्याकाळी पाच ते नऊच्या वेळात सेल करत असतो आणि तिथे हा माझा पथारी व्यवसाय आहे गेल्या पंचवीस वर्षापासूनचा.
हां,
आणि कॅलेंडर देखील मी पंचवीस वर्षापासून सेल करतो आहे.
मित्रांनो, जगामध्ये सगळीकडे संधी आहेत, फक्त तुमच्याकडे काम करायची, कष्ट करायची हिंमत पाहिजे, इच्छा पाहिजे. आणि बेरोजगारी ही फक्त त्यांच्यासाठी आहे ज्यांना काही करायची इच्छा नाही आहे किंवा ज्यांना पारावर बसून गप्पा मारायच्यात आणि ज्यांना फक्त मोबाईलवरती रील बघायचे आहेत. रील बघणारे कोणताही रोल करू शकणार नाहीत. प्रकाशजींकडून प्रेरणा घ्या आणि एक अंध व्यक्तीसुद्धा कशा प्रकारे आपला व्यवसाय करू शकते आणि ते पण साक्षरतेचा व्यवसाय बरं का हा, म्हणजे हा लिहिण्या वाचण्यातला व्यवसाय व्यवसाय आहे. एरवी तुम्ही पॉपकॉर्न विकता. मराठी मुलांनी जरूर ह्याच्यातून प्रेरणा घ्यायला पाहिजे असं मला वाटतं.
आणि सर, मला मराठी मराठी मुलांना एक सांगायचं आहे खरं की कोणत्याही व्यवसायामध्ये तुम्ही लाजू नका, लाजान तर तुम्ही संपून जाल.
तुमचा नंबर सांगा. हां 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 हां
बघा, आपण इतर राज्यातले जे मुलं इथे येतात ते आपल्यापेक्षा पुढे जातात आणि नंतर काही वेळाने अशी वेळ येते की आपल्याला त्यांच्या हाताखाली काम करायला लागतं. हे का असं का आपण लाजतो, आपल्या कोणत्याही व्यवसायाला लाजतो म्हणून ही वेळ आपल्यावर आलेली आहे खरं, असं नाही पाहिजे.
हां तुमचा नंबर सांगा. ज्या ज्या मुलांना म्हणजे इथले पिंपरी चिंचवडमधील ज्या लोकांना तुमच्याकडून ह्या वस्तू खरेदी करायच्या ते तुमच्या सं संपर्क करू शकतील.
माझा नंबर आहे nine eight six zero four double one two one two, अठ्ठ्याण्णव साठ एक्केचाळीस बारा बारा हा माझा मोबाईल नंबर आहे.
येस, thank you तुम्ही दिलेल्या सल्ल्याबद्दल. आणि मराठी मुलांनी नक्कीच तुमचा सल्ला ऐकून तो अंमलात आणला तर मराठी माणसं नोकरी न करता, कोणाच्या तरी हाताखाली काम न करता, गुलामी न करता स्वतःचा छोटा मोठा काही का व्हायना तो व्यवसाय करतील. आणि मला मुलांना हे सांगायचे की कोई धंदा छोटा बडा नहीं होता, कोई धंदा छोटा बडा नहीं होता है. छोटे से शुरू करो, हर धंदा बडा हो जाता है. Thank you.